नमस्कार, माझे नाव श्रावणी तरकसे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव सावित्रीबाई फुले. आज आम्ही मोड आलेल्या मटकीपासनं पौष्टिक भेळ बनवणार आहोत.
याचे साहित्य: मोड आलेली मटकी, हिरवे मूग, हरभरे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, काकडी, मीठ, चाट मसाला, तिखट इत्यादी. मोड आलेल्या कडधान्यापासून मोठ्या प्रमाणात प्रथिने मिळतात.
फास्ट फूड खाण्यापेक्षा घरी बनवलेले पौष्टिक पदार्थ आरोग्यासाठी उत्तम असतात.
मोड आलेल्या कडधान्यापासून मोठ्या प्रमाणात जीवनसत्वे मिळतात.
यामध्ये क हे जीवनसत्व मोठ्या प्रमाणात यामध्ये क हे जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते.
हां.
स्वतः केल्याचा आनंद व कडधान्याचा आवडीने खाणे.
जेवायला काय करू सांग सांग सांग, जेवायला काय करू सांग सांग सांग, नाश्त्याला काय करू सांग सांग सांग, काय आवडतं खायला सांग सांग सांग, पिंकी सांग सांग सांग, जेवायला काय करू सांग सांग सांग, नाश्त्याला काय करू सांग सांग सांग, काय आवडतं खायला सांग सांग सांग, बंटी सांग सांग सांग.
लगभग
कांदा चिरा, लागबाग लागबाग कांदा चिरा, नाश्त्याला खमंग भजी करा, तोंडाला सुटलंय पाणी जरा, पोटोबा आमचा लवकर भरा.
भुण भुण डोक्याशी लावली तर मग खाल तुम्ही थप्पड.
चुर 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 आमलेट करा, धन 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 कटलेट करा, पोटात कावळे काव काव काव, रुचीचा आमचा काही भरा.
कांदा चिरायला.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरिचिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्रीहरी पावी जे तो स्वभाव.
कशी झाली सांगा.
मस्त. आता करणार ना घरी असे? बघा, मी विचारणार आहे, ग्रुपवर आहे ना मी तुमच्या. हा, पालकांना विचारते.
छान झाली का? शिजलेत ना कडधान्य?